एच एफ गाय वेत तिसरे दात कडदात करती. पहिला रू तेवीस चोवीस लिटर दूध पिळले, दुसऱ्या वेताला तेवीस चोवीस लिटर दूध पिळलेली गाय अतिशय मोठ्या मापाची आहे. गाय अतिशय मोठ्या मापाची, दात कडदात करती. आठ ते दहा दिवस जणायला बाकी आहे. दुसऱ्या वेताला चोवीस लिटर दूध पिळलेली गाय तिसऱ्या वेताला जणायला आहे. आठ ते दहा दिवस जणायला बाकी. गाय मोठ्या मापाची. गाय मोठ्या मापाची आहे. चोवीस लिटर दुसऱ्या वेताला दूध पिळलेली गाय. गाय मोठ्या मापाची आहे. कुठल्या प्रकारची खोडखाड नाही. आठ ते दहा दिवस जणायला बाकी आहे. चल ग. आठ ते दहा दिवस जणायला बाकी. गाय मोठ्या मापाची आहे. बिगर बाला कुठल्या प्रकारची खोडखाड नाही. मोठ्या मापाची गाय. घे वाट्यात घे. चोवीस लिटर गॅरंटेड दूध पिळलेली.